मागील एका व्हिडिओमध्ये आपण मातीमध्ये असलेल्या झाडांची पानं पिवळी का पडतात याबद्दल बघितलं. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या घरामध्ये पाण्यामध्ये असणारे ज्या वेली आहेत, झाडं आहेत, यांची पानं पिवळी का पडतात याबद्दल बघणार आहोत. हा खूप कॉमन प्रश्न आहे, परंतु तितकाच दुर्लक्षित सुद्धा. आपल्या प्रत्येकाच्या घरी अशी पाण्यामध्ये काही वेली ठेवलेल्या असतात. यामध्ये सर्वात कॉमन आहे हे मनी प्लांट, सिंगोनियम आणि अतिशय नाजूक दिसणारं आणि माझ्या आवडीचं ब्रोकन हार्ट वेल. ही सगळी झाडं आपण पाण्यात ठेवतो, परंतु पाण्यात असताना या वेलींची पानं पिवळी पडायला लागतात. नेमकं चुकतंय कुठे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे सगळं थांबवायचं कसं, याच विषयावर आज आपण बोलणार आहोत. म्हणूनच व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर नमस्कार, मी अमृता, Amruta Dhawane या marathi gardening channel तुमचं खूप खूप स्वागत. नंबर 1, पाण्यातील ऑक्सिजन कमी होणे. ही पाण्यामध्ये असलेल्या वेलींची, झाडांची अतिशय कॉमन अशी समस्या आहे की पाण्यामधला ऑक्सिजन कमी होणे. पाण्यामध्ये असलेल्या वेलींचं पाणी बदलणे पूर्णपणे विसरणे हे अतिशय कॉमन गोष्ट आहे. कितीही गार्डनरमध्ये एक्सपर्ट असेल किंवा कितीही त्याला गार्डनिंगचा अनुभव असेल तरी सुद्धा काही कारणास्तव आपण त्याचं पाणी बदलणं विसरून जातो. आठवडा आठवडाभर आपण जर पाणी बदललं नाही तर हे सगळं पाणी शिळं व्हायला लागतं. जेव्हा पाणी शिळं होतं तेव्हा त्याच्यामधला ऑक्सिजन लेवल हा कमी होऊन जातो. ऑक्सिजन लेवल कमी झाला की त्या झाडाच्या मुळांना हवा मिळत नाही, ते ऑक्सिजन ओढू शकत नाही आणि त्यामुळेच झाडांच्या वेलीचे जे पानं असतात ही सगळी पूर्णपणे पिवळी पडायला लागतात आणि इथूनच समस्या सुरुवात होऊन जाते. यावर उपाय म्हणजे 7 दिवसातून एकदा आपल्याला पाणी बदलायचं आहे. ज्या भांड्यामध्ये, ज्या पाण्यामध्ये आपण त्याला ठेवतो आहे ते पॉट सुद्धा, ती काचेची बॉटल असेल किंवा ती बरणी असेल, ती बरणी सुद्धा अगदी व्यवस्थित आपल्याला धुवायची आहे. जशी इथे मी मनी प्लांट्सच्या काही कटिंग्स पाण्यामध्ये ठेवलेले आहेत. हे पाणी जर मी वेळोवेळी बदललं नाही तर या पाण्यामध्ये एक चिला तयार व्हायला सुरुवात होऊन जाते, ह्याच्यामध्ये घाण तयार होते. हे पाणी शिळं झाल्यामुळे या काचेवर तुम्हाला हिरवा एक थर झालेला दिसतो आणि आपण यामध्ये कितीही नवीन पाणी टाकलं तरी सुद्धा जर आपण ही बॉटल, ही बरणी जर व्यवस्थित धुतलेली नसेल तर मात्र पुन्हा ते पाणी ताजं स्वच्छ टाकलेलं पाणी सुद्धा खराब होणार, गढूळ होणार. म्हणून आपल्याला पाणी बदलण्याच्या आधी ज्या भांड्यामध्ये, ज्या पॉटमध्ये, एखाद्या बॉटलमध्ये तुम्ही जर काही कटिंग्स ठेवलेले असेल तर त्या बरणीला, त्या बॉटलला, त्या जारला किंवा त्या पॉटला आपल्याला व्यवस्थित पहिले स्वच्छ करायचं आहे आणि त्यानंतरच त्यामध्ये आपल्याला स्वच्छ पाणी भरायचं आहे. बागकामामध्ये मी नेहमी बागकामामध्ये एकतर तारखेनुसार कामं करत असते किंवा मग एखादा दिवस ठरवून कामं करत असते. माझ्या घरामध्ये असलेली जितकीही पाण्यामधली वेली आहेत या सगळ्यांचं पाणी बदलण्याचं काम मी शनिवारी करत असते. शनिवारी मी ही सगळी कामं केल्यानंतर रविवारचा दिवस मी माझ्या फॅमिलीसाठी मोकळा ठेवत असते.
तुमच्यासाठी कदाचित तो रविवार असू शकतो, ज्या वेळेस तुम्ही ही सगळी कामं करू शकत असाल. तुम्हाला सुट्टीचा दिवस कदाचित रविवार असेल तेव्हा तुम्ही ही कामं करू शकता आणि झाडांची वेलींची जी पानं पिवळी पडण्याची समस्या आहे ती येणार नाही. नंबर 2, मुळं आणि स्टेम कुजणे. जेव्हा आपण वारंवार पाणी बदलत नाही अशा वेळेस पाणी शिळं व्हायला लागतं आणि हे शिळं झालेल्या पाण्यामध्ये ज्या आपण कटिंग्स ठेवलेले आहेत, जी झाडं वेली लावलेली आहेत, त्या झाडांची त्या कटिंग्सची जी मुळं असतात ती कुजायला लागतात. कधी कधी तर स्टेम आपल्याला पिवळे झालेले दिसतात. त्याचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे आपण पाणी वारंवार बदललेलं नाही आहे हेच लक्षात घ्यायचं. जर त्या कटिंग्सची मुळं कुजलेली असतील किंवा स्टेम पिवळे पडलेली असतील तर अशा वेळेस ते ज्या कटिंग्स आहेत, त्या ज्या वेली आहेत ते स्वतःचं अन्न बनवू शकत नाही. सुरुवातीला पानं पिवळी पडण्याच्या आधी त्या पानांमधलं आपल्याला एक चमक गेलेली दिसते. यावर उपाय म्हणजे सर्वात आधी त्या सगळ्या कटिंग्स पाण्यातून बाहेर काढायच्या. जितकीही कुजलेली, खराब झालेली, पिवळी पडलेली मुळं किंवा स्टेम्स असतील त्या व्यवस्थित कट करायचं आहे. कट करताना शार्प कटर्सचा वापर करा, शार्प कात्रीचा वापर करा. कट करताना शार्प कट बसला पाहिजे इतकी त्या कात्रीला धार असली पाहिजे. आणि कट केल्यानंतर त्याला व्यवस्थित त्या भांड्याला धुवा, त्या पॉटला धुवा आणि त्याच्यामध्ये ताजं पाणी भरून त्यामध्ये आपण पुन्हा कटिंग्स ठेवू शकतो. हे लक्षात घेण्यासारखी गोष्ट म्हणजे त्या स्टेमला जर आपण शार्प कट केलं नाही तर पुन्हा पाण्यामध्ये गेल्यानंतर पुन्हा ते स्टेम सडण्याची शक्यता जास्त असते. म्हणूनच कात्रीला धार असणं आणि शार्प कटर यूज करणं अतिशय महत्त्वाचं आहे. नंबर 3, पोषक तत्वांची कमतरता. मातीमध्ये असलेल्या झाडाची पोषक तत्वाची जी पूर्तता आहे ती स्वतःहून आपोआप होत असते, परंतु जेव्हा पाण्यामध्ये आपण ह्या कटिंग्स ठेवतो, या वेली लावतो तर बरेचसे न्यूट्रिएंट्स असतात जे वेली पाण्यामधून पूर्ण करतात, परंतु काही न्यूट्रिएंट्स आहेत जसं मनी प्लांटला नायट्रोजन, मॅग्नेशियम आणि आयरनची गरज असते. तर हे जे न्यूट्रिएंट्स आहेत, हे जे पोषक तत्व आहे, हे पाण्यामधून मिळणं तितकंच कठीण आहे. या पोषक तत्वांची जर पूर्तता झाली नाही तर त्या वेलींच्या पानांमधली चमक आपल्याला गेलेली दिसते. त्या वेलींचे पानं शेवटी पिवळी पडायला सुरुवात होऊन जातात, कारण की त्यांच्याकडे तेवढे पोषक तत्वच नाही आहेत की ते स्वतःला तितके जिवंत ठेवू शकतील. आणि स्वतःला जिवंत ठेवण्यासाठी ते सगळी स्वतःची पानं पिवळी पाडतील आणि मग ते गळून पडणार. यावर उपाय म्हणजे महिन्यातून एकदा आपल्याला त्यांना लिक्विड fertilizer द्यायचं आहे. मार्केटमध्ये ऑनलाईन सुद्धा आपल्याला बरीच असे लिक्विड्स मिळतात. इतक्या मोठ्या जारमध्ये असलेल्या कटिंग्सला जर मला लिक्विड द्यायचं असेल तर या जारसाठी 3 ते 4 थेंब सफिशियंट आहेत. आपल्याला नेहमी fertilizer हे डायल्यूट करून द्यायचं आहे. 2 ते 3 थेंब, 3 ते 4 थेंबांपेक्षा जास्त आपल्याला लिक्विड द्यायचं नाही आहे. एक तारीख फिक्स करा, या तारखेवरच आपल्याला या सगळ्या वेलींना व्यवस्थित लिक्विड fertilizer द्यायचं आहे. जर त्यांच्या पोषक तत्वांची पूर्तता आपण व्यवस्थित केली तर त्यांची पानं गळण्याची जी समस्या आहे ती पूर्णपणे निघून जाणार. नंबर 4, जास्त सूर्यप्रकाश.
मनी प्लांट सारखी, ब्रोकन हार्ट सारखी ज्या नाजूक वेली आहे, या वेलींना कडक ऊन आहे त्याचा थेट सूर्यप्रकाश अजिबात आवडत नाही. बऱ्याचदा आपण खिडकीमध्ये आपण असे मनी प्लांट किंवा ब्रोकन हार्ट सारख्या वेली ठेवत असतो. या वेलींना थेट कडक ऊन अजिबात आवडत नाही. कडक उन्हामध्ये राहिल्यामुळे या वेलीची जी पानं आहेत ही पिवळी पडतात. पिवळी पडलेली पानांची कडा सुद्धा आपल्याला जळलेली दिसते, ती ब्राऊन झालेली दिसते. याचाच अर्थ त्याला अति ऊन लागत आहे. यावर उपाय म्हणजे मनी प्लांटला किंवा ब्रोकन हार्ट सारख्या वेलींना ब्राईट आणि इनडायरेक्ट सनलाईट हा जास्त आवडतो. सकाळचं कोवळं ऊन त्यांच्यावर पडत असेल, 1-2 तासाचं ऊन पडत असेल तर काहीच हरकत नाही, त्यामध्ये ते अतिशय आनंदी राहतात. हे सतत सतत ऊन पडत असल्या कारणाने त्या वेलींची पानं पिवळी पडायला लागतील. म्हणूनच आपल्याला ह्या सगळ्या वेलींना खिडकीपासून थोडंसं दूर ठेवायचं आहे. नंबर 5, खूप थंड पाणी. पाण्यात असलेल्या या वेलींना, झाडांना थंड पाणी अजिबात आवडत नाही. आता तसंही हिवाळा सुरू आहे. हिवाळ्यामध्ये या थंडीच्या दिवसांमध्ये नॉर्मल नळाला पाणी सुद्धा अतिशय थंड येतं. हे थंड पाणी जेव्हा आपण झाडांना देतो अशा वेळेस त्या थंड पाण्यामुळे त्यांचं टेम्परेचर हे डिस्टर्ब होतं, ते शॉकमध्ये जातात आणि ते शॉकमध्ये गेले तर ते सगळी पानं आपली पिवळी पडणार आणि मग ती गळून पडणार. यावर उपाय म्हणजे हे सगळं आपल्याला टाळायचं असेल तर सर्वात आधी अगदी पाणी आपल्याला जेव्हा बदलायचं असतं तर अशा वेळेस नळातलं पाणी थोडंसं रूम टेम्परेचरवर येऊ द्या. थोडंसं नॉर्मल जेव्हा कंडिशन्स असतात तेव्हा आपण हे पाणी बदलू शकतो. दुसरी गोष्ट म्हणजे मला जेव्हाही या झाडांची काळजी घ्यायची असते, त्यांचं पाणी बदलायचं असतं, अशा वेळेस मी थोडं दुपारचं ऊन या दिवसांमध्ये प्रिफर करते. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे हिवाळ्यामध्ये आपल्याला वारंवार पाणी अजिबात बदलायचं नाही आहे. 7 दिवसातून एकदा पाणी बदललं अतिउत्तम, परंतु तुम्ही जर 3-4 दिवसानंतरच पाणी बदलत असाल तर मात्र हिवाळ्यामध्ये असं करू नका. 7 दिवस 8 दिवसानंतर पाणी बदललं तरीही झाड यामध्ये खुश राहतात. उन्हाळ्यामध्ये आपण 3-4 दिवसानंतर पाणी बदलत असू तरी हरकत नसते. पावसाळ्यामध्ये सुद्धा आपण 3-4 दिवसानंतर पाणी जेव्हा बदलतो तरी हरकत नाही, परंतु थंडीच्या दिवसांमध्ये या झाडांची तशीही थोडीशी वाढ कमी झालेली असते. अशा वेळेस त्यांच्यासोबत जास्त प्रयोग करणे म्हणजेच त्यांना डिस्टर्ब करणे आहे. आपण जर त्यांना जास्त वारंवार डिस्टर्ब केलं तर ते शॉकमध्ये सुद्धा जाऊ शकतात आणि मग त्यांची पानं पिवळी पडू शकतात. म्हणूनच आपल्याला हिवाळ्यामध्ये 7 दिवसातून एकदा पाणी बदललं तरी आपलं काम होणार आहे. नंबर 6, जुनी पानं पिवळी पडणे. जितकीही जुनी पानं आहेत ही सगळी जुनी पानं नैसर्गिकरित्या पिवळी पडणारच आहेत. जुनी झालेली जी पानं असतात ही कधी कधी गळून न पडता अशीच झाडावर सुकून जातात. तर ही एक्स्ट्रा एनर्जी ही जेव्हा सुकत राहतात तर ही सुकेपर्यंत झाडाची एक्स्ट्रा एनर्जी ही खात राहणार. यावर उपाय म्हणजे ही जुनी झालेली आणि पिवळी पडत असलेली पानं आपण कट करून टाकायची आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे झाडावर लक्ष ठेवा.
जिथेही तुम्हाला ही अशी पिवळी झालेली पानं दिसतात ही सगळी पानं ताबडतोब काढायची, नाहीतर ही अशी झाडावर सुकून जातात. जेव्हा ही जुनी झालेली पानं आपण काढून टाकतो, ही सुकलेली पानं काढून टाकतो, हे काढून टाकल्यानंतर पूर्ण आपला हा जो सेटअप आहे हा पूर्णपणे हिरवागार दिसतो आणि हा दिसायला सुद्धा अतिशय सुंदर दिसतो. जेव्हा ह्यातमध्ये एकही तुम्हाला पिवळं किंवा असं सुकलेलं पान दिसत नाही. पॉट मेंटेन करून ठेवलेला आहे, याची खूप काळजी घेतो आहे असं सुद्धा दिसायला लागतं. या पाण्यातल्या वेलींना, कटिंग्सला नेहमीसाठी हिरवेगार ठेवण्यासाठी काही गोल्डन टिप्स. नंबर 1, या कटिंग्सला नेहमी पारदर्शक भांड्यामध्येच ठेवा. नंबर 2, त्या स्टेम्सच्या, त्या कटिंग्सची मुळं पाण्यात राहतील तितकाच पाण्याची लेवल आपल्याला त्या पॉटमध्ये ठेवायची आहे. नंबर 3, ज्याही पॉटमध्ये आपण त्या सगळ्या कटिंग्स ठेवणार आहोत, त्या वेलींना ठेवणार आहोत, ते जे पॉट आहे, ती जी बरणी आहे, ती जी बॉटल आहे, ती अगदी काटोकाठ कधीही भरायची नाही. थोडक्यात काय तर त्या ज्या स्टेम्स आहेत त्या स्टेम्स पाण्यामध्ये जर गेल्या तर त्या सडायला सुरुवात होत असते. आपल्याला त्या बरणीमध्ये, पॉटमध्ये मुळं फक्त पाण्यामध्ये राहतील इतकंच पाणी ठेवायचं आहे. आठवड्यातून एकदा आपल्याला पाणी बदलायचंच आहे. एक दिवस फिक्स करा, त्या दिवसांवरच आपल्याला त्याची काळजी घ्यायची आहे. जितकी ही पिवळी झालेली सुकलेली पानं असतील ती सगळी काढून टाकायची. आणि नंबर 5 म्हणजे महिन्यातून एकदा लिक्विड fertilizer देणे. तुम्ही कोणतंही लिक्विड fertilizer याला देऊ शकता. या 5 गोल्डन टिप्स तुम्ही जर फॉलो केल्या तर मला खात्री आहे तुमच्याकडे सुद्धा पाण्यामध्ये असणारी झाडं हेल्दी राहतील आणि ती वर्षानुवर्ष तुमच्या सोबत राहतील. तुमच्याकडे असणाऱ्या या वेलींची पानं पिवळी पडत असतील तर घाबरू नका, पहिले कारण ओळखा, मग त्यानुसार उपाय करा. मी आज सांगितलेली कारणं आणि उपाय करूनही जर तुमच्याकडे पानं पिवळी पडण्याची समस्या येतच असेल तर मात्र तसं मला कमेंटमध्ये विचारा, त्यावरही मी सविस्तर उत्तर नक्की देणार. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. इतकी चांगली माहिती इतरांपर्यंत पोहोचवण्याचं काम करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या बुधवारी संध्याकाळी 7 वाजता एका माहितीपूर्ण व्हिडिओ सोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, झाडांची काळजी घ्या. नमस्कार.